तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
नाशिकमध्ये राहून आजूबाजूच्या परिसरातील व इतर जिल्ह्यातील गरजवंत भोळ्या भाबड्या ग्रामीण ग्राहकांना हेरून आपल्या नूर कार फेसबुक आणि भाड्याने घेतलेल्या संशयित दातार मोटार इंदिरानगर nashik अशा अनेक वाहन बाजारांमध्ये.
ग्राहकांना लाख्खोंचा गंडा घालणारा nashik शहरातील संशयित भामटा जाकीर जुबेर शेख, राहणार happy home colony, Krishna hospital, Ashoka Marg, Nashik याची अकोले न्यायालयानं पोलीस कोठडीमध्ये रवानगी केल्याची ही महत्त्वाची बातमी आहे. संजय गोपीनाथ देशमुख, राहणार अमृतनगर, अकोले, जिल्हा ahamadnagar यांच्या फिर्यादीवरून अकोले पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचा तपास करताना तपास अधिकारी पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवायला सुरुवात केली असून या भामट्याचे कारनामे पाहून अकोले पोलीस सुद्धा थक्क होताना दिसत आहेत. या भामट्यानं फिर्यादीचा विश्वास संपादन केला, त्याला जवळपास सोळा लाखाचा त्याने चुना लावला. वाहन खरेदीसाठी दिलेले पैसे घेऊन चारचाकी वाहन विक्री करून परंतु कागदपत्र न देता ती इतरांना विकून फसवणूक केल्याचं आणि दुसऱ्या गाडीचा व्यवहार करून तिचे कागदपत्रही न देता पुन्हा फसगत झाले असल्याचं तक्रारदारानं आपल्या तक्रारीत नमूद केलं आहे. हा संशयित भामटा इतका मुजोर आणि मस्तवाला आहे की गोड बोलून ग्राहकांना तो आपल्या गळाला लावतो आणि नंतर पोलिसांना विकत घेऊन ग्राहकांना धमक्या देण्याचा प्रयत्न आणि तशी भाषा वापरतो. खरं तर या भामट्यानं आजवर शेकडो ग्राहकांना फसवलं असण्याची शक्यता असून त्याच्या विरोधात आणखीन काही गुन्हे दाखल असण्याची सुद्धा दाट शक्यता वर्तवली जाते. दरम्यान ग्रामीण भागातील होतकरू तरुण उदरनिर्वाहासाठी वाहन खरेदीसाठी वाहन खरेदी विक्री क्षेत्रातील लोकांना संपर्क करतात आणि मग असे काही भामटे त्यांना त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन आपलं लक्ष बनवून प्रसंगी कायद्याच्या पळवाटा शोधून स्वतः मात्र मजेत आयुष्य जगताना दिसतात. त्यांना आपण आपल्या हातानं इतरांच्या आयुष्याचं मातेरं केलंय याचं जराही भान, गांभीर्य, पश्चाताप आणि दुःख होताना दिसत नाही. म्हणून राज्यातील अशा फसवणुकींचे प्रकार टाळण्यासाठी आर टी ओ, पोलीस आणि आस्थापना नोंदणी विभागानं एकत्रित येऊन अशा भामटेगिरीला आणि फसवणुकीला आळा घालण्यासाठी वाहन खरेदी विक्री व्यवसाय क्षेत्राशी निगडीत आणि ग्राहकांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण कायदेशीर बदल करणं आणि त्यांची अंमलबजावणी करणं आता गरजेचं बनलंय. आपापाचा माल गपापाला करणारे असे भामटे जगासमोर उघडे पडले पाहिजे आणि त्यांना कठोर शिक्षा देण्याचं काम प्रशासनानं केलं पाहिजे अशी भावना फसगत झालेल्या जनतेमधून व्यक्त केली जाते. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.